दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सागर फाले.
कुठून आलाय?
मुळशी.
मुळशीवरून आलाय. कधी निघाला होता काय?
निघालो होतो 4 वाजता.
4 वाजता निघाला होता. आज कोणाला आणले?
इंद्रा.
इंद्रा. आज कुणावर आहे नियोजन काय?
लक्ष म्हणून बैल आहे कुठचा मित्राचा आपला.
बर.
त्याला दिलं.
इकडं कधी म्हणजे किती वेळा पळालाय काय आपला असं?
बराच वेळा पाहिलं, फायनल वगैरे राहिलेलं आपण.
राहिलाय. आता चौसाय काय?
नाही, सायदा ते.
सायदा ते का? नक्कीच मित्रांनो, इंद्रा आलाय मुळशीवरून. बघू शकता आपण, आज लक्षासोबत पळणार आहे. दादा शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मित्रा नमस्कार. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय नाव तुझं?
महेश जाधव.
कुठून आलाय?
लेंगरे.
लेंगरे. मित्रांनो, लेंगऱ्यावरून आलेत. काय नाव आहे नंदीचं?
बंटी.
बंटी. आज कुणाबर आहे नियोजन?
तू चित्तूर.
चित्तूर म्हणून बैल आहे का? फाटी वगैरे आत्ता आत्ता झाला ना जस्ट?
जस्ट.
मित्रांनो, बघू शकता, लेंगरेकरांचा बंटी या मैदानात दाखल झाला अंगापूरच्या. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण अंगापूरच्या मैदानात आहोत. आत्ता एक नंदी आलाय मित्रांनो, आपण त्याची ओळख घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
जाधव, रोहित जाधव.
कुठून आलाय?
गिरवी.
गिरवी.
हा, माळशिरस.
माळशिरसवरून आलाय. कोणत्या नंदीला घेऊन आलाय?
उंबऱ्या.
उंबऱ्या म्हणून मित्रांनो नंदी आलाय, बघू शकता आपण. आज कोणावर आहे नियोजन?
नियोजन खाल्ला आहे नाशिक चाळीसगावचा.
चाळीसगावचा नंदी आहे का? बर.
चालेल.
पहिल्यांदाच पाळणार आहे का म्हणजे इकडं?
पहिल्यांदा.
आणि ह्या फाटी पण पहिल्यांदा पळताय?
हा.
फाटी कशी आहे?
चांगले.
चांगली आहे ना फाटी? मित्रांनो, बघू शकता आपण, हा उंबऱ्या नंदी आलेला आहे अंगापूरच्या मैदानात. दादा शुभेच्छा. मित्रांनो, आपण अंगापूरच्या मैदानात आलो आहोत आणि आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्र म्हणून समजलं असं आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर या अंगापूरच्या मैदानात दाखल झाला, आपण बघू शकता. मित्रांनो, आपल्याला आत्ताच बकासूरचे थोडक्यात सेवकच म्हणा लागतील, साहिल आणि यमबाई भेटलेत. कधी निघाला होता?
सकाळी 4 वाजता निघालेलो.
4 वाजता निघाला होता. आज फाटी दाखवली, फाटी कशी आहे?
नाही, आधी पण आपण पळालेलो आहे फाटीव. एक एक नंबर केलेला आहे.
बर. आज खरं टॉपचं नियोजन असणार आहे नक्की, म्हणजे काय टॉपचं नियोजन आहे ना?
हो, मामाने केलं, आता आम्हाला बी नाही सांगितलं.
बर.
आम्हाला फक्त म्हणले बैल घेऊन जा.
फाटी आवडते ना तुम्हाला?
हो.
फाटी चांगली आहे. नक्कीच नक्कीच शुभेच्छा. यमबाई, काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल?
काय नाही, चांगली आहे. जरा पाऊस पडलेला आहे.
हा.
फाटी वल्ली आहे जरा.
बर.
आता ट्रॅक्टर मारते तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
होईल नाही.
नक्कीच. आज बकासूर सोबत असता कसं वाटतं एकंदरीत?
नाही, आनंद आहे.
आनंद असतो ना? आज मामा नाही आले, वैभव मामा?
नाही, त्यांना जरा घरी काम आहे, ते घरचं काम चालू आहे त्यांचं.
हम्म, हम्म, बरं, नक्कीच नक्कीच शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
त्यामुळे.